रात्री आठ ते नऊच्या सुमारास अ हायवे क्रमांक अठ्ठेचाळीस खानिवडे टोल नाक्याचे इथे अ क्रेटा गाडी जी गुजरात वरन मुंबईच्या दिशेने येत होती त्या गाडीवरती पाच लोकांनी दरोडा टाकून त्या गाडीमधील जवळपास पाच कोटी पंधरा लाखाचा मुद्देमाल जो कॅश होता तो पळवून आणि ड्रायव्हर आणि त्याच्यासोबतचा जो साथीदार होते अशी मारहाण केल्याची तक्रार मांडवी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली त्या अनुषंगाने चारशे एकोणीस चारशे वीस तीनशे एक्केचाळीस एकशे सत्तर एकशे वीस बी आय पी सी अंतर्गत गुन्हा दाखल झाला गुन्ह्याचा तपास समांतर तपास गुन्हे शाखेचे कक्ष तीन पी आय सीनियर पी आय त्यांची संपूर्ण टीम ही तपास सुरू केली आणि तपासाच्या दोन दिवसातच आम्ही मुंबई येथून चार आरोपींना अटक करण्यात आम्हाला यश मिळाले त्या चारही आरोपींचे नाव अशी आहेत मुरगन अभिमन्यू जो राहणार सायन माटुंगाचा आहे बाबू स्वामी जो त्या क्रेटा गाडी मध्ये ड्रायव्हर म्हणून काम करत होता तिसरा आहे मनिकंदन चलैया हा त्यांचा साथीदार आहे जो भाईंदर मध्ये राहतो बाला बालाप्रभू शनु मुगम हा सायन मध्ये असे चार आरोपींना आपण ताब्यामध्ये घेतले त्यांना दिनांक एकोणीस तीन ला अटक करण्यात आली Uh, कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर जवळपास अठ्ठावीस तीन पर्यंत आपल्याला त्यांचा पोलीस कस्टडी पी -सी आर पण मिळालेला आहे आणि आतापर्यंत सदर गुन्ह्यामध्ये जवळपास चार कोटी सत्याऐंशी लाखाची कॅश आपण रिकव्हर केलेली आहे जी पाच कोटी पंधरा लाख uh, कॅश चोरीला गेलेली होती त्यापैकी चार कोटी सत्याऐंशी लाखाची कॅश आतापर्यंत रिकवर करण्यामध्ये मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे त्यासोबत दहा लाखाची क्रेटा कार जी त्यांनी पळवून घेऊन गेली होती त्यांनी रस्त्यावरती सोडली ती ती देखील आपण जप्त केलेली आहे त्यासोबत आरोपींनी वॅगेनार कारमध्ये त्या गाडीचा पाठलाग करून जो हा सर्व पूर्ण गुन्ह्याचा प्रकार केला होता ती वॅगेनार कार देखील आपण जप्त केलेली आहे त्यासोबत पाच मोबाईल देखील आरोपींकडनं आपण जप्त केलेल्या आहेत असे एकूण मुद्देमाल पाच कोटी तीन लाखाचा मुद्देमाल आपण यामध्ये जप्त करण्यात या आलेला आहे या गुन्ह्यांमधले जे आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी हा धारावी पोलीस स्टेशनचा एकशे अडतीस ऑब्लिक दो दोन हजार सातचा मर्डरचा तीनशे दोनचा चा हा आरोपी आहे जेलमध्ये राहून आलेला आहे आणि या पलीकडे अजून इतर कुठल्या साथीदारांची आपण पार्श्वभूमी माहिती घेत आहोत आणि पुढील तपास चालू आहे प्राथमिक दृष्ट्या